सावते साहेब, आपण हदगाव himayatnagar विधानसभा लढवित आहात, तर काय कसा प्रतिसाद आहे मतदाराचा?
सर्वप्रथम नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. आझाद समाज पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझाद नगिनाचे खासदार आहेत, पार्टीचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, महाराष्ट्राचे प्रभारी आहेत, केंद्रीय प्रभारी आहेत, राज्याचे प्रभारी आहेत. nanded जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अशोकभाऊ वायवळे, त्याचप्रमाणे भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किरणभाऊ सदावर्ते आणि तालुक्यातील आमची युवा विद्यार्थी आघाडी सर्व टीम आणि सर्व आमचे दलित बांधव, बौद्ध उपासक उपासिका यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की आमच्या या पार्टीकडून महाराष्ट्रामध्ये पन्नास सीट या ठिकाणी लढविल्या जात आहे. त्यातलाच एक पार्ट म्हणून हदगाव himayatnagarचा nanded जिल्ह्यामध्ये मला ए बी फॉर्म देण्यात आलेला आहे आणि मी या पार्टीचा अधिकृत उमेदवार या नात्याने प्रचार करीत आहे. त्या प्रचाराच्या अनुषंगाने मला अत्यंत चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळत आहे. मला तर दलित वर्ग आहेच, एस सी आहे, ओबीसी आहे, एस टी वर्ग आहे, महिला आहेत आणि विशेषतः आंबेडकरी चळवळीतील युवक जो आहे यांना यांचा खूप मला जास्त प्रतिसाद मिळत आहे. याचं कारण एकमेव आहे की दलिताचे रा-, देशाचे आयकॉन म्हणून ज्याला म्हणतो ते आदरणीय भाई चंद्रशेखर आझाद आहे. मी ज्या ज्या दिवशी प्रचाराला जातो, पॉम्पलेट देतो आणि विद्यार्थ्यांना, युवकांना, आंबेडकरी युवकांना विचारतो की भाई चंद्रशेखर आझादला तुम्ही ओळखता का? अहो आम्ही तर त्याचे खूप फॅन आहोत म्हणतात, त्यांच्यावर फॅन कोणीच नाही म्हणतात. माझा ऑटोमॅटिकली भाईच्या नावामुळेच जास्तीत जास्त प्रचार होत आहे, याचा मला अतिशय आनंद होतो.
बरं, आता तुमच्यासमोर दोन दिग्गज म्हणजे महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराचं आव्हान आहे, तर ते त्याला कसं तोंड द्याल?
अ, हे बघा सर, सर्वप्रथम तर congressचा एक अजेंडा होता की आम्ही क-, खऱ्या अर्थाने आम्हीच क-, संविधानाचे रक्षक आहोत म्हणून, परंतु संविधानाचे खरे रक्षक जे आहेत ते आदरणीय भाई चंद्रशेखर आझाद आहेत. परंतु हे congress पार्टी संविधानाचं रक्षक म्हणून क्रेडिट घेऊ पाहत आहे, त्याच्या जोरावर त्यांनी हे सगळं दलित वर्ग आणि इतर लोकांना हे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि महायुतीचा जो हे आहे त्यांच्यामध्ये तीन लोकांचे आहे आणि महायुतीच्या आणि या बा-, मागच्या सरकारमध्ये इंटरनल रोड आतापर्यंत झालेले नाहीत. या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही प्रचार करत असताना बघत आहे, हायवे झालेले आहेत नो डाऊट, परंतु इंटरनल रस्ते विधानसभेच्या कुठल्या क्षेत्रामध्ये झालेले नाहीत, त्यामुळे यावेळेस त्यांना चांगली चपराक मिळण्याची शक्यता आहे.
बरं, सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा हे मुद्दा चालू आहे, त्यामुळं तुम्हाला कसा प्रतिसाद भेटेल आता तुम्हाला?
अ, पत्रकार साहेब, तुम्ही हा प्रश्न विचारल्याबद्दल मी तुमचं मनापासून खूप खूप आभारी आहे आणि तुम्हाला याच्याबद्दल मी खूप धन्यवाद देऊ शकतो की मागच्या महिन्या महिन्यामध्येच आमच्या केंद्रीय पथकाने, पार्टीच्या राज्याच्या केंद्रीय पथकाने यांनी आदरणीय जरांगे पाटील यांची मिटिंग घेतलेली आहे. आदरणीय भाई ॲडव्होकेट चंद्रशेखर आझाद यांनी सुद्धा धुळे येथे एका कार्यक्रमामध्ये, भव्यदिव्य कार्यक्रमामध्ये मनोज जरांगे पाटलांना जाहीररित्या पाठिंबा दिलेला आहे. त्यांना म्हणले की तुम्ही मोठे योद्धा आहेत, मनोज भाई आप बहुत बडे योद्धा है, मैं आपके साथ लढाई में हूँ. आणि त्या अनुषंगाने आमची तशी तयारी चालली होती युतीची, अलायन्सची, आणि अचानकपणे जरांगे पाटलांनी ही माघार घेतल्यामुळं, नाहीतर आम्हाला खूप प्रतिसाद आणि खूप चांगला प्रतिसाद मिळाला असता.
बरं, आता अं, तुम्हाला समाज बांधवांचं तर मतदान मिळेल, पण बाकी आता या अं, दोन्ही विधान तालुक्यामधून आपल्याला किती मतदान अं, आपल्याला मिळेल आणि कशा प्रकारे विजय तुम्हाला खेचून आणता येईल?
आम्हाला तर पहिला तर आमचा रोल हेच आहे की आम्ही जास्तीत जास्त आंबेडकरी चळवळीतील लोकांना, कारण आंबेडकरी चळवळीमधील ज्या पार्ट्या आहेत त्याच्यामध्ये खूप विभाजन झालेलं आहे. आंबेडकरी चळवळीतील लोक खूप नाराज झालेले आहेत. त्यामुळे मला डायरेक्ट आणि इनडायरेक्ट खूप मतदान पडण्याची शक्यता आहे, खूप मतदान पडेल आणि त्यांच्या जोरावर मी सुद्धा निवडून याची शक्यता आहे.
बरं, निवडून आल्यावर तुम्ही जनतेसाठी काय काम करणार?
सर्वप्रथम निवडून आल्या आल्यानंतर मी जनतेसाठी, सर्व धर्माच्या जनतेसाठी मी चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करीन. मी एक स्वच्छ चारित्र्याचा उमेदवार आहे. मी गरिबीतून आलेला आहे, मला गरिबीची जाणीव आहे. त्यामुळे महिला असतील, युवक असतील, युवकांची बेरोजगारी असेल, ह्या सगळ्या कामाला मी गती देणार आहे आणि यांचा सगळ्यांचा आवाज मी मंत्रालयामध्ये, विधानसभेमध्ये उठ उठ शंभर टक्के उठवेल.
बरं, शेतकऱ्यांचा सध्या प्रश्न सर्वात जास्त बिकट होत जात आणि आत्महत्या शेतकऱ्याच्या भरपूर वाढल्या, याच्यासाठी आपलं काय अं, धोरण राहील?
याच्या आपण आता एक चांगलाच प्रश्न विचारला. शेतकऱ्याच्या ज्या आत्महत्या आहेत, शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखण्यासाठी हे सरकार असमर्थ झालेलं आहे. प्रत्येक महिन्याला तुम्ही जर ॲव्हरेज काढलं, विशेषतः मराठवाड्यातच घ्या सर, विदर्भाचं वेगळं, मराठवाड्याचं वेगळं, पश्चिम महाराष्ट्राचं वेगळं, यांनी कुठलेही त्यांना मोटिवेशन दिलं नाही किंवा त्यांना कुठलं जनजागरण केलं नाही. जो शेतकरी आत्महत्या करतो त्याला कुठला चांगल्या पद्धतीचा मावेजा दिला नाही, त्यांच्या वारसाला कधी त्यांनी कधी कुठल्या याच्यात समाविष्ट करून घेतलेलं नाही किंवा चांगला मावेजा देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न केला नाही. सावकाराच्या कर्जामुळे किंवा पीक पिकाच्या नुकसानीमुळे याच्यामुळे आमचा शेतकरी वर्ग शेतकऱ्यांना आत्महत्येत प्रवृत्त होत आहे. त्यांना माझी विनंती आहे, आपण आत्महत्या करू नका, सन्मानाने वागा, सन्मानाने जीवन जगा आणि जे कोणी आपल्यावर अन्याय अत्याचार करत त्याच्याशी आपण लढाई द्या, आम्ही तुमच्यासोबत आहोत, कृपया आपण आत्महत्या करू नये.
सध्या हदगाव himayatnagar तालुक्यामध्ये गुन्हेगारी क्षेत्रामध्ये वाढ झाली आणि जे अवैध धंदे चालत आहेत त्याच्यामुळे अनेकाचे संसार देशोधडीला लागत आहे. या संदर्भामध्ये आपलं काय पाऊल राहील?
या संदर्भामध्ये मी सर्वप्रथम मी यावरच प्रकाश टाकणार आहे, कारण कसं याच्यामुळं कुटुंबावर कुटुंब देशोधडीला लागलेले आहेत आणि याचा फायदा हे धंदाडगे लोक घेत आहेत. यामध्ये नेत्याची सुद्धा पार्टनरशिप आहे, या उद्योगामध्ये नेत्याची पार्टनरशिप होऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वरचे जे सरकार आहे, तीन पायाचे जे सरकार चालत आहे, त्याचे जे गृहमंत्री आहेत त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना गुन्हेगारांना मोकाट सोडलेला आहे आणि या संधीचा फायदा त्यांना मिळत आहे ना निवडणुकीमध्ये. हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत या लोकांना, या राजकीय लोकांना ते मदत करत आहेत, तर त्यांना मी सर्वप्रथम रोखण्याचा प्रयत्न करेन.
बरं, आता हदगाव himayatnagar तालुक्याच्या विकासाबाबतीमध्ये आपला काय अजेंडा आहे?
हदगाव हिमायतनगरच्या विकासाबाबत सर्वप्रथम मी इंटरनल रस्ते, नाल्या, त्याचप्रमाणे समाज मंदिरे, त्याचप्रमाणे मी बौद्धवाड्यातील सर्व आणि एस सी एस टीच्या ज्या कॉलन्या आहेत तिथे इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू करणार आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळा सुरू झाल्या तर सर्वांचा विकास होईल. युवा युवतींना मी स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम देणार आहे, कौशल्य विकासाचे प्रोग्राम देणार आहे. स्वतः सेल्फ त्यांनी स्टँड व्हावं. विविध प्रकारच्या योजना आहेत, जिल्हा उद्योग केंद्राच्या योजना आहेत, या सगळ्यांचा मी मी ऑडिटर या नात्याने सगळ्यांना मी बरोबर कामाला लावणार आहे. हा एक माझा सर्वात मोठा अजेंडा आहे. महिलांना महिलांच्या बाबतीत महिलांचं सबलीकरण झालं पाहिजे, हे एक सगळ्यात महत्त्वाचा हे आहे. या असे चुटूक पुटूक लाडकी बहीण योजना वगैरे हे बंद पडणार आहे. लॉंग टर्मचं योजना आम्ही वापरू, लॉंग टर्म, जेणेकरून त्यांचा आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील.
बरं, तेलंगणा राज्यामध्ये चांगल्या योजना राबवतात, त्यामुळे सर तिथं दरवेळेस बदल होते, तर तसं काही आपला उद्देश आहे का की त्या तिकडल्या योजना त्या आपल्या इकडे अंमलबजावणी करून गोरगरिबांना त्याचा आर्थिक स्तर उंचावून त्यांना पुन्हा पुन्हा दुसऱ्याच्या दारावर कर्ज मागण्यासाठी जायची वेळ येऊ नये, अशा पद्धतीचं काय आपलं?
मी एक आर्थिक क्षेत्रातच काम करतो, याचे मला ज्ञान आहे. तेलंगणाचा पॅटर्न महाराष्ट्र यूज करते, गुजरातचा पॅटर्न महाराष्ट्र यूज करते, एम पीचा पॅटर्न, ही लाडकी बहीण योजना कुठली योजना आहे, मध्य प्रदेशची योजना आहे, पण याने हे अडॉप्ट केलं आणि एक क्षण क्षणभंगूर जाणाऱ्या योजना आहेत. त्यामुळं तेलंगणामध्ये काही योजना लॉंग टर्म आहेत सर. उदाहरणार्थ शेतकऱ्यांना वीज बिल मा माफ जे आहे ते कायमस्वरूपी आहे. शेतकऱ्यांना तिकडचा शेतकरी कधी आत्महत्या करत नाही सर, तो सबल आहे, त्यांना पाणी मुबलक प्रमाणात आहे, वीज आहे. त्या पद्धतीचे इथं आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही, क्षणभंगूर योजना आहेत. त्यामुळं आम्ही जास्तीत जास्त लॉंग टर्मच्या योजना आणण्याचा प्रयत्न करू सर.
तर मतदारांना काय आवाहन करावं लागेल?
हा, मतदारांना या ठिकाणी मी एवढंच आवाहन करू शकतो की आंबेडकरी चळवळीतील ज्या पार्ट्या आहेत त्या पार्ट्याला आपण सर्वजण कंटाळलेले आहात. एकमेव ajad samaj parti आहे आणि एकमेव जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भाई चंद्रशेखर आझाद खासदार यांना मानणारा जो वर्ग आहे, आता आता तर महाराष्ट्रात भाईचं पन्नास लोकांचे जे आहे ते आमचे बरेच लोक निवडून येण्याची शक्यता आहे.
त्यामुळे सगळ्या दलित वर्गाला, आंबेडकरी वर्गाला भाई चंद्रशेखर आझादकडे बघण्याचा जो कोल आहे तो आशेचा एक किरण ठरले ठरणार आहे आणि भाई निश्चितच महाराष्ट्रामध्ये लक्ष घालणार आहेत. आणि हे बघा ना, देशामध्ये कुठल्याही ठिकाणी अन्याय अत्याचार झाला तर भाई एकमेव असे दलित व्यक्ती आहेत, दलित नेता आहेत की ते त्या ठिकाणी अर्ध्या घंट्यात, एक घंट्यात, दोन घंट्यात, दोन दिवसात पोहोचल्याशिवाय राहत नाही. असा एकही नेता नाही की अन्याय झाला आणि अत्याचार झाला कोणी जात नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये. एकमेव हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत.